नमस्कार, मी माधुरी तुमचं स्वागत करत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, प्रत्येक स्त्री म्हटलं की प्रत्येकीला उत्सुकता असते किंवा प्रत्येकीला अपेक्षा असते की तिनं आई व्हावं. आणि आई जेव्हा ती गुड न्यूज येते तेव्हा ती प्रचंड जगातील सर्वात खुशी केव्हा होते तर ज्यावेळेस तिची यू पी टी पॉझिटिव्ह येते. तर त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर यू पी टी पॉझिटिव्ह कधी येते किंवा तुम्ही आई होणार आहात हे तुम्हाला कधी समजतं, कितव्या दिव पाळीच्या कितव्या दिवशी समजतं? तर सर्वात अगोदर तर तुम्हाला तुमची पाळी चुकणं महत्त्वाचं आहे. जेव्हा पाळी चुकती चुकली जाते त्यानंतर तुम्ही यू पी टी करू शकता. तर साधारण किती दिवसांना तुम्ही यू पी टी करू शकता? बघा, प्रत्येकीचा पाळीचं सायकल जे असतं ते कोणाचं तीस दिवसांचं असतं, कोणाचं अठ्ठावीस दिवसांचं असतं, तर कोणाचं चाळीस दिवसाचं, पस्तीस दिवसांची सायकल असते. त्यानुसार जर तुमची तीस दिवसांची, तीस ते अठ्ठावीस दिवसांची जर तुमची पाळी असेल तर त्यानुसार तुमचं इम जे ओव्हुलेशन असतं ते ओव्हुलेशन चौदाव्या दिवशी होत असतं. आणि चौदाव्या दिवशी जर तुमचं ओव्हुलेशन झालं असेल तर नक्कीच तुमची पाळी, तुमची यू पी टी ही तुमची पाळी चुकल्यावरती एक ते दोन दिवसामध्ये पॉझिटिव्ह येईल. काही वेळेस तर बघा असं होतं की पाळी चुकण्या अगोदरसुद्धा काही लक्षणं तुम्हाला जाणवतात. बघा, जसं की मॉर्निंग सिकनेस, उलट्या होणं, नाही का, मळमळ होणं, हलकंसं डोकं दुखणं, गरगरणे, ह्या काही छोट्या ज्या सिम वास बघा, कुठल्याही सर्वात महत्त्वाचं गृहिणीला म्हणजे जेव्हा किचनमध्ये आपण कुठल्याही भाजीला फोडणी टाकतो, दूध उकळायला ठेवतो, त्यावेळेस तुम्हाला त्याचा वास येणे, तर या याच्यावरून सुद्धा तुम्ही ओळखू शकता. पण सर्वात कन कन्फ कन्फर्म करायचं करायचं असेल तर यू पी टी किट आहे. तर तुम्ही ते तुमची पाळी चुकल्यावरती तुम्ही चार ते पाच दिवसामध्ये पॉझिटिव्ह येऊ शकते आणि जास्तीत जास्त बघा दहा दिवसापर्यंत तुम्ही वाट बघू शकता. अगर जर दहा दिवसामध्ये जर तुमची यू पी टी पॉझिटिव्ह नाही आली तर तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागतो किंवा तुम्हाला डॉक्टरांकडे जाणे गरजेचं आहे. कारण की जर तुम्ही जर त्या महिन्यामध्ये तुम्हाला शक्यता असलं की गर्भधारणा झाली असेल, पण तो गर्भ गर्भाशयामध्ये आहे का किंवा गर्भनलिकेमध्ये आहे किंवा गर्भाशयाच्या बाहेर आहे हे बघ बघणं, हे तपासणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे दहा दिवसापर्यंत तुम्ही वाट बघू शकता यू पी टी पॉझिटिव्ह यायची. अगर नसेल आणि तुम्हाला जर ही लक्षणं जाणवत असतील, उलटी, मळमळ, चक्कर हे जर काही जाणवत असेल तर तुम्ही नक्की डॉक्टरांचा सल्ला घ्या. डॉ वेळ वाया घालवू नका, तुम्ही नक्कीच डॉक्टरांना भेटा. त्याचबरोबर काही लक्षणं नाही आहेत आणि दिवसही जास्त झालेले आहेत तर अशा वेळेस कदाचित तुमची गर्भधारणा झालेली नसेल तर त्यावेळेससुद्धा तुम्ही पाळी येण्यासाठी मनानं कुठलीही औषधं घ्यायची नाही, तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषधं घेऊ शकता, पण आधी डॉक्टरांनी चेक करणं, तपासणं गरजेचं आहे. तर काही वेळेस कसं होतं, प्रेग्नन्सीमध्ये काहींना काहीच लक्षण जाणवत नाहीत. प्रेग्नन्सी तर असते, गर्भ तर असतो, पण लक्षणच जाणवत नाहीत. तर अशा वेळेस आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण U P T kit confirmation मानू शकतो, पण यू पी टी किटमध्ये बऱ्याचशा गोष्टी जाणवतात किंवा तुमचं गर जर त्याच्यामध्ये डार्क लाईन फे येणं, फेंट लाईन येणं, दो नाही का, या गोष्टी दोन जर रेषा आल्या, दोन लाईन आल्या तर आपण पॉझिटिव्ह मानतो आणि एक लाईन आली तर आपण निगेटिव्ह मानतो आणि दोन्ही नाही आलं तर ते फेल्ड फेल किट असतं. त्यावेळेस तुम्ही दुसरं किट आणा आणि यू पी टी चेक करा. तर काही आपण यू पी टीविषयी म्हणजेच जर प्रे यू पी टी कधी पॉझिटिव्ह येते, किती दिवस वाट पाहावी याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तर तुम्हाला याविषयी अधिक माहिती किंवा अजून याविषयी जर व्हिडिओ हवे असतील तर नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून आणि आजच्या व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला हेल्पफुल वाटली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा.